amravati शहर पोलीस विभागात मोठे फेरबदल. नव्याने रुजू झालेले पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी कंबर कसली आहे. याचाच भाग म्हणून शहराला मिळाले आहेत 4 नवे ठाणेदार. या बदल्यांमुळे शहर पोलीस खात्यातील सर्वच विभागात मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
amravati शहर पोलीस आयुक्तालयाची धुरा सांभाळणारे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या पोलीस व्यवस्थेत मोठा बदल दिसून येत आहे. आमच्या वाहिनीने यापूर्वीही दिलेल्या संकेताप्रमाणे 400हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे. याच अनुषंगाने आता शहराला 4 नवे ठाणेदार मिळणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार amravati शहरी भागात आणखी काही नव्या ठाणेदारांच्या नियुक्तींची चर्चा आहे. यामध्ये दिलीप शंकरराव वडगावकर यवतमाळहून, रोशन बाबूराव शिरसाट अकोल्याहून, अतुल वर नागपूरहून परतवाडा येथे तत्कालीन चर्चित ठाणेदार आहेत. संदीप प्रभाकर चव्हाण amravati ग्रामीणहून या अधिकाऱ्यांनी पदाचा कार्यभार स्वीकारला आहे आणि या पोलीस निरीक्षकांना कोणते ठाणे मिळणार हे लवकरच कळेल. यापूर्वीही ठाणा अंतर्गत अनेक बदल्या होण्याची शक्यता वर्तवली गेली होती. शिवाय मुंबई गृह विभागाने जारी केलेल्या आदेशात राज्यभरात 249 पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांची माहितीही समोर आली आहे. पोलीस आयुक्त चावरिया यांच्या नेतृत्वाखाली amravati पोलीस प्रशासनातील हे मोठे पाऊल मानले जात आहे, ज्यामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया स्वतः सर्व ठाण्यांचे रेकॉर्ड तपासत असून एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांची बदली होण्याची शक्यता वर्तविली जात आहे.
amravati पोलीस आयुक्तालयात होत असलेले मोठे फेरबदल शहराच्या सुरक्षिततेसाठी किती महत्त्वाचे ठरतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. नवीन ठाणेदार शहरात काय बदल घडवून आणतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.